साहेब, एकाच घरात दोन फळं आलेले बघा हे.
हे तुमचं काही कुठे रायगड कॉलनीत आले काय?
होय, आमचंच की. रायगड कॉलनी, होय, रायगड.
काय सगळ्या भट्ट्या बोळ झाल्या या महापालिकेत, कोण विचारत नाही. नगरसेवकाच्या नावानं ओरडत होती की काम करून देत नाहीत आणि आता अधिकारी 4 वर्षे नगरसेवक नाहीत. अरे तुला काय सांगू आता या घरपाड्याचं. आता पण मी परवा गेलो माझ्या स्वतःच्या घराला 2-2 3-3 वर्षे घरपाडा आलेले नाहीत. आता आमचे जर सिटीमध्ये आहे, तुला सांगतो, कुंभार गल्ली, जोशी गल्ली, नागराज गल्ली, तेली गल्ली या परिसरात 2-2 वर्षे आलेले नाहीत घरपाडे. आणि काय सांगतात सिस्टीम नाही. पहिली सिस्टीम खरोखरच चांगली होती, तुला सांगतो की नाही, ती बदलायची, ॲडव्हान्स घ्यायची म्हणून करायला गेल्या, त्याची टक्केवारी खायची असेल म्हणून. आणि आता सिस्टीम 4 महिने झाले बंद बंद आहेत. आपल्या इथला भाग तर गोरगरीब आहे, हातावरची पोट आहे. एकदम तुम्ही घरपाडा आणला तर चुकीचं चालतंय. आता तुला सांगतो, व्याजाचं व्याज, दंड व्याज म्हणून पाहिजे तशी लूट चालली आहे. सावकारांच्या केसेस करताय तसं माझ्यामध्ये महापालिकेवर केसेस करायला पाहिजेत. हा व्याजाचं व्याज, दंड व्याज घेऊन येतात आणि 60% तुम्हाला तूट देतो, 2% तूट देतो. आपलेच व्याजात देतात, मुद्दलमध्ये देत नाहीत बाळ. आणि मुद्दल देताना पण. आणि तुला सांगतो, पूर्वी पण नगरपालिका होती, महानगरपालिका होती, त्यावेळा पण माणसं होती, घराघरात तुला घर पाडत जायत होतं. त्यावेळा गाड्या पण नव्हत्या, सायकली होत्या. आणि आता तुम्हाला गाड्या आहेत, सुविधा आहे, सगळं आहे, बसून नाही. महापालिकेचा ऑक्सिजन म्हणजे अधिकारी आहे, ते ऑक्सिजनच ही बंद पडायला आले. अधिकाऱ्यांनाच इच्छा नाही, महापालिका बंद पडायची त्यांची इच्छा आहे. माझ्या मते जिथे जिथे पैसा मिळतो तिथे तिथे यांचं दुर्लक्ष, यांचं पगार झालं, यांना सुविधा मिळाल्या म्हणजे झालं. वास्तविक अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. तुला मी सांगतो, एवढं ॲडव्हान्स जग झालं, एवढ्या ॲडव्हान्स सुविधा निघाल्यात आणि तुम्हाला करता येत नाही. आता तुला सांगतो की नाही, 4 महिने झालं ती सिस्टीम बंद आहे म्हणून सांगतात, त्या ह्याच्यामध्ये येत नाही म्हणतात फ्लॅशमध्ये. म्हणजे काम करायची उत्ते नाही. जसं एखादं सर्व्हर डाऊन आहे, एखादा माणूस आला काम करायला इच्छा नसते की नाही, सर्व्हर डाऊन आहे म्हटलं गप जाते. त्यामुळे तुझंच नव्हे, या महापालिकेत आणि नगरसेवक नावानं ओरडत होती. आता तुम्ही काय करणार अधिकारी लोक? हा, आणि नगरसेवक काय करणार आहेत? नगरसेवक काही करू शकत नाहीत. अधिकारी लोकांच्या सगळ्या हातात अधिकार असतात, लक्षात ठेवा. आम्ही भोगले ते. तुला सांगतो, हिनी जर उत्पन्न वाढवायची इच्छा दाखवली तरच उत्पन्न. नगरसेवक नुसता जनरल बॉडी स्टँडिंगला ओरडतो, दादारी हाणतो आणि सगळं हातात ह्यांचे असतात, गुंडे यांचे असतात. उत्पन्न कसं वाढवायचं, कसं मिळवायचं, कसं काढायचं ह्यांच्या हातात असते. आणि खापर फोडतात नगरसेवकांच्या नावावर. आणि यांना पाहिजे तशा सुविधा. आता तुला सांगतो की नाही, अधिकारी किती भरल्यात बघ ना, मग काय करतात ते? आता 3 उपायुक्त आहेत म्हण, 4 सहाय्यक आयुक्त म्हण, 2 अतिरिक्त आयुक्त आहेत म्हण, मग काय काम आहे? माणसं नाहीत, माणसं नाही म्हणताय तुम्ही. आता तुला सांगतो की नाही, तुम्हाला सांगायचं, खरं सांगायचं म्हणजे आता सर्वे चालू आहे आपल्या घरपाड्याचा. त्या सर्वेच्या माणसांच्याकडेच दिल्या असते फळाच्या पावत्या तर पोचल्या असत्या का नाही? पोस्टातनं टाकतो म्हणतात. पोस्टात जसं एखाद्या सभाचा वादग्रस्त सभासद असतात त्यांना बोलवायचं नसले की नाही, पोस्टात टाकले म्हणायचा अहवाल म्हणजे तो मिळत नाही. आता पोस्टातले किती मिळतात? आता पोस्टात पण पैसे भरत असते ती, तुला सांगतो. मग तेच पैसे त्या माणसासनी दिले तर चालत नाही. आता सर्वे चालू आहे, त्यांच्याबरोबर घरफळा दिला असतं तर मिळालं नसतं. सर्वे पण झाला असतं, घरफळा पण गेला. इच्छा असते मार्ग असतात.
म्हणून काही उपयोग नाही आहे बघ. अधिकाऱ्यांना आवड पाहिजे. यातला मेन सूत्रधार अधिकारी आहेत आणि दुसऱ्या नावानं लोकप्रतिनिधींनी मग साथ दिली पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. आता मी बोललो मी वाकडा आणि ही चांगली Vijay Salokhe-Sardar जय हिंद. तरी पण बघा आज आता गांधी मैदानाला सांगतात मेन ऑफिसला जावा, मेन ऑफिसमध्ये माझ्या वॉर्डमध्ये जावा. बघ आता घोडोगाडो लावतो आणि मग सांगतो. म्हणून ह्यासाठी पद पाहिजे बा. पद आहे तर किंमत आहे, मग पायतान घेऊन उभारता येते बघा.